तुम्हा सर्वांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर Ladka bhau yojana आता सुरू झालेली आहे. तर तुम्हाला आता महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहेत. तर सर्व तरुणांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर 12वी ITI, त्यानंतर जर तुमची पदवीधर असाल तर तुम्हाला किती मानधन आता महिन्याला आता मिळणार आहे, त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही आता तुम्हाला महिन्याला आता मिळणार आहे, जर तुम्ही 12वी पास आउट असाल, जर तुम्ही 12वी पास झालेला असाल तर तुम्हाला 6,000 रुपये महिना इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये प्रशिक्षणसुद्धा तुम्हाला पहिले मिळणार आहे. त्यानंतर जे काही 6,000 रुपये महिना आहे तिथं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर ज्या तुम्हाला दुसरं जर तुमचा ITI जर झालेला असेल, पदविका जर असेल, जर तुम्ही ITI धारक असाल, जर तुम्ही ITI केलेला असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. तर त्यांना 8,000 रुपये इथं मिळणार आहेत. जर तुम्ही पदवीधर जर असाल तर तुम्हाला इथं 10,000 रुपये इथं मिळणार आहे. तर इथं जो तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा काढून घेऊ शकता. तर यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर त्यामध्ये तुम्हाला उमेदवाराचे किमान वय जे काही 18 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराची जे काही शैक्षणिक पात्रता आहे ते 12वी पास असणे आवश्यक आहे. जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला इथं 6,000 रुपये, ITI विद्यार्थ्यांसाठी इथं 8,000 रुपये, पदवीधरांसाठी इथं 10,000 रुपये अशी जे काही इथं तुम्हाला रक्कम मिळणार आहे. मात्र एक त्यांची जे काही अट आहे, जर तुमचं शिक्षण चालू असेल तर यासाठी जे काही उमेदवार आहे ते अपात्र ठरणार आहे. जर तुमचं शिक्षण सुरू असेल तर असे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. त्यानंतर उमेदवाराकडे महाराष्ट्र रहिवासीचा जो काही पुरावा आहे, आदिवासी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. उमेदवाराची आधार नोंदणी असणे आवश्यक आहे. तर ते कशा प्रकारे करायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर उमेदवाराकडे बँकेचे जे काही बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे सुद्धा आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्या बँक खात्यात त्याची जे काही रक्कम आहे ती इथं जमा होईल. तर यावरती डिटेलमध्ये जर व्हिडिओ तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा यावरती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यावरती लवकरात लवकर आपल्या चॅनलला तुम्ही जेवढ्यात कमेंट जास्तीत जास्त कराल त्यावरती लवकरात लवकर एक व्हिडिओ आपल्या चॅनलला येईल. त्यानंतर DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होणार आहेत. तर जर तुम्हाला हा GR पाहिजे असेल तर GRची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच अपडेटसाठी आणि लाडक्या भाऊ योजनेबद्दल संपूर्ण माहितीसाठी व त्याबद्दल जे काही नवीन नियम येतील, त्यामध्ये जे काही बदल होतील तर त्याबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.